राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाबाबत आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी घेण्यात आली होती आणि जसंच महाराष्ट्र आमदार अपात्रता प्रकरण आहे तसंच नागालँड आमदार अपात्रता प्रकरण ह्या दोन प्रकरणांवर आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार होती. राष्ट्रवादीच्या Sharad Pawar गटानं निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलेला होता त्याच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये पेटिशन दाखल केलेली होती. या पेटिशनवर Ajit Pawar गटाला उत्तर देणं बंधनकारक होतं. मागच्या 6 महिन्यामध्ये Ajit Pawar गटानं हे उत्तर दिलेलं नाहीये, त्यामुळे हे जे उत्तर आहे या पेटिशनवर जे Sharad Pawar गटानं दाखल केलेली आहे त्यावर पुढच्या 2 आठवड्यामध्ये उत्तर द्यावं असे निर्देश जे आहेत ते सर्वोच्च न्यायालयाने Ajit Pawar गटाला दिलेले आहेत. परंतु आज सर्वोच्च न्यायालयामध्ये जेव्हा ही पिटिशन सुनावणीला आली तेव्हा ती सर्वात शेवटी असल्यानं आणि आज सर्वोच्च न्यायालयाचं कामकाज हे फक्त 2:30 वाजेपर्यंत चालणार असल्यानं ही जी सुनावणी आहे ती 6 ऑगस्टला पुढे ढकलण्यात आलेली आहे. आणि तसंच जसं मी तुम्हाला म्हणाले की नागालँड आमदार अपात्रता प्रकरण आणि महाराष्ट्र आमदार अपात्रता प्रकरण हे जे प्रकरणाची सुनावणी आहे ती आता 23 जुलैला घेतली जाणार आहे. थोडक्यात मी तुम्हाला डिस्क्राईब करते की नागालँड आमदार अपात्रता प्रकरण आणि महाराष्ट्र आमदार अपात्रता प्रकरण काय आहे. महाराष्ट्रातले जे आमदार अजित पवारांनी जेव्हा बंड केलं तेव्हा त्यांच्यासोबत गेले, त्या आमदारांच्या प्रकरणाची, त्या आमदारांच्या अपात्रता प्रकरणाची जी सुनावणी आहे त्या संदर्भात आज सुनावणी होणार होती, ती 23 जुलैला पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर नागालँड अपात्रता जे आमदार अपात्रता प्रकरण आहे ते असं आहे की जेव्हा अजित पवारांनी बंड केलेलं होतं तेव्हा नागालँड मधले राष्ट्रवादीचे जे काही 7 आमदार होते ते देखील अजित पवारांसोबत गेले होते आणि त्यावेळेला त्या क्षणी जसंच Sharad पवारांनी याबाबतची कल्पना मिळाली, Sharad पवारांनी तिकडच्या अध्यक्षांना, विधानसभा अध्यक्षांना फोन करून सांगितलेलं होतं की जे आमदार राष्ट्रवादीचे आहेत त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई केली जावी, परंतु पुढचे 5-6 महिने कोणत्याही प्रकारची कारवाई तिकडे केली गेली नाही. आणि त्याच विरोधात Sharad Pawar म्हणजेच नागालँड आमदार अपात्रता जे प्रकरण आहे तेच Sharad Pawar घेऊन सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेले होते. त्यावर देखील आज सुनावणी झालेली नाहीये, त्यावर 23 जुलैला सुनावणी घेतली जाईल असं सर्वोच्च न्यायालयाने Sharad Pawar गटाला सांगितलेलं आहे. तसंच दुसरं जे राष्ट्रवादीचा पक्ष आणि चिन्ह या संदर्भातली जी सुनावणी आहे ती आता 6 ऑगस्टला पार पडणार आहे. थोडक्यात या संदर्भातली पार्श्वभूमी अशी की जेव्हा अजित पवारांनी बंड केलं त्यानंतर पक्ष कोणाचा असेल, घड्याळ हे चिन्ह कोणाचं असेल, या संदर्भातली जो आहे तो वाद हा सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचलेला होता. आपण पाहिलं की जेव्हा बंड झालं त्यानंतर निवडणूक आयोगाकडे हे सर्वप्रथम प्रकरण गेलेलं होतं. निवडणूक आयोगाने विधिमंडळाच्या सदस्य संख्येनुसार हा जो मूळ जो राष्ट्रवादी पक्ष आहे हा अजित पवारांचा असल्याचा निकाल दिलेला होता. त्याच संदर्भात तसा सेम निकाल जो आहे तो विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कायम ठेवलेला होता आणि त्यानंतर या दोन्ही निर्णयांच्या विरोधात Sharad Pawar गट सर्वोच्च न्यायालयात गेलेलं होतं. त्या संदर्भातली सुनावणी आता 6 ऑगस्टला पार पडणार आहे.